Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
धम्मचारी सुखाने जगतात. जे लोक धम्माचे आचरण करतात ते सुखाने जगतात. ठीक आहे, आजचा आपला हा टॉपिक आहे. तर आजची गोष्ट आहे राजा शुद्धोधनाची. राजा शुद्धोधनाची गोष्ट आहे. राजा शुद्धोधन कोण होते? तर सिद्धार्थांचे वडील होते, बरोबर. तर आज आपण बघणार आहोत राजा शुद्धोधनाची गोष्ट. तर धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 169, धम्मं चरे सुचरितं नतं दुच्चरितं चरे धम्मचारी सुखं सेत्ती अस्मिन् लोके परमहिच. ठीक आहे, ही गाथा म्हटलेली आहे भगवान बुद्धांनी धम्मपदामध्ये 169 नंबरची. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, सुचरित धम्माचे आचरण करा. धम्माचे आचरण, सुचरित धम्माचे आचरण आपल्याला करायला पाहिजे. दुष्चरित कर्म करू नका. दुष्चरित्र जे कर्म असतात ते आपल्याला करायला नाही पाहिजे. कारण धम्माचे आचरण करणारा, जो धम्माचे आचरण करतो तो ह्या लोकामध्ये आणि परलोकातही सुखाने जगतो. ह्या लोकामध्ये तर सुखाने जगतोच जगतो, परंतु तो मरण पावल्यानंतर परलोकात जातो. ज्याही लोकामध्ये जात असेल तिथे सुद्धा तो सुखाने जगतो. ठीक आहे, तर ही गाथा भगवंतांनी कपिलवस्तू येथे न्योग्रोधाराम गुहेत साधना करीत असताना आपले पिता राजा शुद्धोधन यास उद्देशून म्हटलेले आहे. जेव्हा हे तथागत न्योग्रोधाम मध्ये साधना करत होते तेव्हा त्यांनी आपल्या वडिलांना उद्देशून हे गाथा म्हटलेली आहे. आता जेव्हा तथागतांना बोधी प्राप्त झाली होती, ज्ञान प्राप्त झालं होतं, तर बोधी प्राप्तीनंतर तथागतांनी जेव्हा कपिलवस्तू नगरीला पहिल्यांदा भेट दिली. आता जेव्हा त्यांना ज्ञान प्राप्त झाला तेव्हा ते जागोजागी जागोजागी फिरायचे धम्माचा प्रचार करायसाठी आणि आपल्यासोबत भिक्खूंना पण घेऊन जायचे. तर त्यांनी पहिल्यांदाच कपिलवस्तूला भेट दिली होती. त्यावेळी त्यांच्या आप्तजनांनी व नगरवासियांनी त्यांचे भव्य स्वागत केले. त्यांचे जे पण रिश्तेदार होते आणि नगरवासी जेवढेही लोक होते त्यांनी त्यांचं खूप जोराशोराने स्वागत केलं होतं. त्यावेळी भगवान न्योग्रोधाराम येथे निवासाला थांबले होते. न्योग्रोधाराममध्ये भगवान निवास करण्यासाठी थांबलेले होते. त्यांच्या तिथे थांबण्यानेच तिथे अपूर्व शांतीचे वातावरण निर्माण झाले. ते तिथे थांबले म्हणून तिथे खूप शांतीचे वातावरण निर्माण झाले व मग त्यांनी संपूर्ण आप्तजनांना धम्मोपदेश केला.
आणि सगळे लोक जमा झाल्यावर त्यांनी त्यांचे जे पण रिश्तेदार होते आणि नगरवासी होते त्यांना सगळ्यांना धम्मोपदेश केला. तेथील सर्व आप्तस्वकीय त्या उद्देशाने अत्यंत प्रसन्न झाले. तिथे सगळे लोक जे होते ते भगवंतांचा धम्मोपदेश ऐकून खूप प्रसन्न झाले आणि श्रद्धेसहित राजा शुद्धोधनाला पुढे करून भगवंतांना प्रणाम केला. आणि राजा शुद्धोधन जे होते त्यांना समोर केलं आणि त्यांच्यानंतर आपण उभे मागे राहिले आणि मग भगवंतांना त्यांनी सगळ्यांनी एकत्र प्रणाम केला. संपूर्ण स्वकीयांच्या एकत्रित आल्याबरोबर तिथे इतकी वर्षा झाली की राजधानीतील सर्व लहान मोठे तलाव काठापर्यंत पाण्याने भरून गेले होते. त्यांच्या आगमनाने तिथे इतकी वर्षा झाली की तिथे जेवढे पण लहान मोठे तलाव होते ते पूर्ण काठापर्यंत पाण्याने भरून गेले होते. त्या अभूतपूर्व निर्माण झालेल्या वातावरणाने व अचानक झालेल्या वातावरणाने व अचानक झालेल्या पावसाने नगरवासियांमध्ये चर्चेला उधाण आली. आता तिथे अचानक एवढा पाऊस आला खूप जोरदार आणि वातावरण पण चेंज झाला होता, त्यामुळे तिथे सगळे लोक चर्चा करू लागले, भगवंताच्या नुसत्या आगमनाने इथे पाऊस का पडावा. लोकांना असं वाटलं की भगवंतांचं फक्त आगमनच झालेलं आहे आणि त्यांच्या आगमनानेच इथे इतका पाऊस का बरं पडावा, असे कसे शक्य आहे. लोक विचार करू लागले की हे कसे शक्य आहे. हे ऐकून भगवंतांनी स्वतःच ह्या गोष्टीचे गूढ उकलण्याच्या दृष्टीने सर्वांना सांगितले. हे भगवंतांनी ऐकलं आणि मग सर्वांना त्यांनी सांगितले की परिजन हो, ही अशी वर्षा फक्त आजच झालेली नाही आहे. ही जी वर्षा झालेली आहे ही फक्त आजच झालेली नाही आहे, तर यापूर्वीच्या काळात ही झालेली आहे. ही पहिल्यांदा नाही झालेली आहे, यापूर्वीच्या काळातही अशीच वर्षा झालेली आहे. असे सांगून त्यांनी वेसंतर जातकातील कथा सांगितली आणि असे सांगितले त्यांनी आणि मग त्यांना एक कथा सांगितली सगळ्यांना. कथा ऐकून झाल्यानंतर सर्व आप्तजन आपापल्या घरी निघून गेले. कथा ऐकली, कथा ऐकून झाली आणि सगळे लोक आपापल्या घरी मग निघून गेले व शास्तांना दुसऱ्या दिवशीच्या भोजनाचे निमंत्रण द्यायचे ते विसरून गेले. घाईघाईमध्ये ते लोक सगळं कथा ऐकली आणि सगळे लोक आपापल्या घरी निघून गेले, परंतु त्यांना दुसऱ्या दिवसाचे भोजनाचे आमंत्रण द्यायचे ते लोक सगळे पूर्ण नगरवासी आणि त्यांचे रिश्तेदार पण पूर्ण विसरून गेले. शुद्धोधन राजानेही हाच विचार केला की माझा पुत्र माझ्या घरी न येता अन्य ठिकाणी कसा भोजनास जाणार. त्यांच्या वडिलांना पण असं वाटलं की माझा पुत्र माझ्याच घरी भोजन करायला येणार, अन्य जागी ते कशाला जातील, तो तर माझ्याच घरी भोजन ग्रहण करील. त्यांच्या वडिलांना सुद्धा असंच वाटलं आणि म्हणून त्याने त्यांना निमंत्रण देण्याचे टाळले.
शुद्धोधन राजाला असं वाटलं की माझा मुलगा माझ्याच घरी येऊन जेवण करणार, म्हणून त्यांनी त्यांना भोजनाचे आमंत्रण दिले नाही. राजमहालात जाऊन 20,000 भिक्खूंच्या भोजनाची व्यवस्था त्यांनी केली. मग राजा शुद्धोधन राजमहालामध्ये गेले आणि दुसऱ्या दिवशी त्यांना वाटलं की माझा मुलगा माझ्याच घरी येणार भोजनासाठी, तर त्यांनी मग दुसऱ्या दिवशी 20,000 भिक्खूंसाठी भोजनाची तयारी केली व तेवढेच आसन भिक्खूंना बसण्यासाठी उपलब्ध केले. 20,000 भिक्खूंसाठी भोजन पण बनवला आणि तेवढे आसन पण त्यांच्यासाठी उपलब्ध केले. दुसऱ्या दिवशी भगवान राजधानीमध्ये भिक्षाटनासाठी निघाले. आता दुसऱ्या दिवशी भगवान कपिलवस्तूमध्ये भिक्षाटनासाठी निघाले. त्यांनी स्वतःच उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी स्वतःच उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला की त्यांचे जे पूर्वकालीन बुद्ध होते, त्यांच्या आधी पण 27 बुद्ध झालेले होते, तर त्यांचे जे पूर्वकालीन बुद्ध होते स्वतःच्या पित्याच्या नगरीत गेल्यानंतर ते सरळ पित्याच्या घरी भोजनासाठी गेले की नेहमीप्रमाणे लोकांच्या घरी भिक्षा ग्रहण करण्यासाठी, भिक्षाचारिकेसाठी ते गेले. त्यांनी हा प्रश्नांचा उत्तर स्वतः शोधण्याचा प्रयत्न केला की जेवढे पण आतापर्यंत बुद्ध झालेले आहेत ते जेव्हा त्यांच्या पित्याच्या नगरीमध्ये गेले तर ते डायरेक्ट आपल्या पित्याकडे जाऊन भोजन त्यांनी ग्रहण केला की पूर्ण नगरामध्ये त्यांनी भिक्षाचारिका केली. ह्या प्रश्नाचे उत्तर त्यांनी स्वतःलाच विचारलं. ह्या प्रश्नाचे उत्तर भूतकाळात शोधल्यानंतर त्यांना असे आढळले की अशा वेळी पूर्वकालीन बुद्धांनी घरोघरी जाऊनच भोजन प्राप्त केले. आणि मग त्यांना असं आढळले की जेवढेही बुद्ध झाले अशी त्यांच्यावर वेळ आली तर त्यांनी घरोघरी जाऊनच भोजन ग्रहण केले, आपल्या पित्याच्या घरी जाऊन भोजन काही त्यांनी ग्रहण केले नाही. तसेच पितृगृही जाऊन भिक्षाटन करूनच भोजन प्राप्त केले. आणि म्हणून पितृनगरीत शिरताना पहिल्या घरापासून भिक्षा ग्रहण करण्यास सुरुवात केली. आणि मग भगवान बुद्ध पहिला घर जिथून सुरू झाला तिथपासून ते भिक्षा ग्रहण करण्याची त्यांनी सुरुवात केली व भिक्षाटन करीत घरोघर ते जाऊ लागले. आणि भिक्षाटन करीत करीत ते घरोघरी जाऊ लागले. असे करताना त्यांना राहुल माता यशोधरेने बघितले. त्यांची जी पत्नी होती आधीच्या काळामध्ये सिद्धार्थांची, ठीक आहे, तर यशोधरेने बघितले की हे पूर्ण घरोघरी भिक्षाटन करून राहिले आहेत म्हणून, व तसे तिने राजा शुद्धोधनाला सूचित केले. आणि तिने बघितले आणि राजा शुद्धोधनाला मग सूचित केले. राजा शीघ्रतेने वस्त्र परिधान करून तथागतांसमोर उपस्थित झाला. आणि नंतर मग राजा शीघ्रतेने तथागतांसमोर वस्त्र परिधान केले आणि उपस्थित तो झाला व प्रणाम करून बोलू लागला, पुत्र, तू माझा नाश करण्यास एवढा उतावीळ का झालेला आहेस? राजा शुद्धोधन आपल्या राजा शुद्धोदन तथागताला काय म्हणतात? पुत्र, तू माझा नाश करण्यासाठी एवढा उतावीळ का बरं झालेला आहे? माझ्या सन्मानाला का बरं बट्टा लावीत आहेस? ते काय म्हणतात? माझ्या सन्मानाला तू का बरं बट्टा लावीत आहेस? अशा तऱ्हेने घरोघरी भिक्षा मागून मला लज्जित करीत आहेस. तथागत जेव्हा घरोघरी जाऊन काय करत होते? भिक्षा ग्रहण करत होते, तेव्हा कोणी बघितलं? राहुल माता यशोधरेने बघितलं आणि त्यांनी कुणाला सांगितलं? जाऊन शुद्धोधन राजांना सांगितलं. मग तसंच राजांनी वस्त्र परिधान केले आणि ते तथागतांसमोर जाऊन काय म्हणू लागले की तू माझा नाश करण्याकरिता का बरं उतावीळ झालेला आहेस? माझ्या सन्मानाला का बरं तू बट्टा लावीत आहेस? असे ते कुणाला म्हणाले? तथागताला. अशा तऱ्हेने घरोघरी भिक्षा मागून मला लज्जित करीत आहेस. ज्या नगरीत तू सोन्याच्या रथावरून फिरत होतास त्याच नगरीत आता भिक्षापात्र घेऊन तू फिरत आहेस. आधी ह्या नगरीमध्ये तू सोन्याच्या रथामध्ये फिरायचा आणि आता ह्याच नगरीमध्ये तू भिक्षापात्र घेऊन फिरत आहेस. असे वागून तू मला फार लज्जित करीत आहेस. राजा शुद्धोदन तथागतांना म्हणतात, तू असे वागून मला फार लज्जित करीत आहेस. त्यावर शास्ताने उत्तर दिले, महाराज मी आपणास लज्जित करीत नाही. तथागत म्हटले, महाराज मी आपणास लज्जित करीत नाही, तर माझ्या कुल परंपरेचे मी पालन करत आहे. माझी जी कुल परंपरा आहे मी त्याचे पालन करत आहे. मी तुम्हाला लज्जित अजिबातही करीत नाही. त्यावर राजा म्हणाला, अरे पुत्रा, घरोघर जाऊन भिक्षा मागणे हीच माझ्या कुळाची परंपरा आहे काय? त्यांना विचारतात, घरोघरी जाऊन भिक्षा मागणे ही आपल्या कुळाची परंपरा आहे का? महाराज मी आपल्या कुळाची परंपरा नाही. तथागत काय म्हणतात, मी आपल्या कुळाची परंपरा नाही, माझ्या कुळाची परंपरा आहे. ही जी परंपरा आहे ही आपल्या कुळाची नाही आहे, माझ्या कुळाची परंपरा आहे. माझ्या बुद्ध कुळात माझ्यापूर्वी झालेल्या अनेक बुद्धांचीही भिक्षाटनाची हीच परंपरा राहिलेली आहे. माझ्यापूर्वी जेवढेही बुद्ध झालेले होते त्यांची सुद्धा हीच परंपरा होती. ती आपल्या पितृनगरीमध्ये गेल्यानंतर पिताच्या घरी आधी न जाता घरोघरी जाऊन ते लोक भिक्षा ग्रहण करायचे, त्याच्यानंतर मग पिताच्या घरी ते जायचे. आता तुमचे कुळ माझे कुळ राहिलेले नाही. तथागत म्हणतात, तुमचे कुळ जे होते ते आता माझे कुळ राहिलेले नाही. माझे कुळ हे बुद्ध कुळ आहे आणि मी असे वागून बुद्ध कुळाचेच पालन करीत आहे. असे वागून मी फक्त बुद्ध कुळाचेच पालन करीत आहे. त्यामुळे आपण लज्जित होण्याचे काहीच कारण नाही आहे. मी बुद्ध कुळाचे पालन करीत आहे आणि त्यामुळे आपण लज्जित होण्याचे काहीही कारण नाही आहे, असे सांगून तथागतांनी वरील दोन गाथांचा उपदेश केला, ज्याचा अर्थ असा आहे, गाथा क्रमांक 168 चा अर्थ असा आहे, भिक्षाटन करताना उभे राहून अप्रमादाने सुचरित धम्माचे आचरण करा. म्हणजे उभे राहून उत्तम रीतीने उपदेशिलेल्या धम्माचे आचरण करायला पाहिजे. धम्माचे आचरण करणारा ह्या लोकात आणि परलोकातही सुखाने जगतो, सुखाने जीवन जगतो. जो व्यक्ती धम्माचे व्यवस्थितपणे आचरण करतो तो ह्या लोकात आणि परलोकात सुद्धा सुखाने जीवन जगतो. आणि दुसरी गाथा आहे गाथा क्रमांक 169. धम्मं चरे सुचरितं नत्तं दुच्चरितं चरे धम्मचारी सुखं सेत्ती अस्मि लोके परमिच. ह्या गाथेचा अर्थ काय आहे? उत्तम रीतीने उपदेशिलेल्या धम्माचेच पालन करा. जो धम्म उत्तम रीतीने उपदेश दिलेला आहे त्या धम्माचेच पालन करा. दुराचरण अजिबात करू नका. दुराचरण अजिबात करू नये, कारण उत्तम रीतीने उपदेशिलेल्या धम्माचे जो पालन करतो तो सुखमय जीवन जगतो. उत्तम रीतीने उपदेशिलेल्या धम्माचे जो पालन करतो तो सुखमय जीवन, सुखाने जीवन व्यतीत करतो. ठीक आहे. उत्तिष्ठे ह्याचा अर्थ असा आहे, उभे राहून, अर्थातच दुसऱ्यांच्या घरासमोर भिक्षा हेतू उभे राहून भिक्षा प्राप्त करणे. तथागतांनी काय सांगितलेले आहे, जेव्हा भिक्षाचारिकासाठी जातात तेव्हा उभे राहूनच लोकांच्या घरासमोर उभे राहूनच भिक्षा ग्रहण करणे. अशा वेळी कुठल्याही प्रकारचा प्रमाद करू नये. माझे पाय दुखतात, मी उभा कसा राहू, मला बसायसाठी आराम पाहिजे वगैरे वगैरे, नाही का, कुठलाही प्रमाद करायचा नाही. सपदान भिक्षाचर्येला प्रसाद म्हणता येत नाही. जी भिक्षाचर्या भिक्षा सपदान म्हणजे भिक्षा मागण्याला प्रसाद म्हणता येत नाही. एखाद्या घरासमोर भिक्षाटन करताना कुठलीही प्रतिक्रिया न करता थोडा वेळ भिक्षेची वाट पाहायला पाहिजे. एखाद्या घरासमोर जर एखादा भिक्षू उभा आहे तर त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया न करता थोडा वेळ त्यांच्याच घरासमोर उभा राहायला पाहिजे. याला प्रमाद म्हणता येत नाही, याला प्रमाद म्हणता येत नाही अजिबातही. मात्र ठराविक भोजनाबद्दल आग्रह धरणे याला प्रमाद म्हणता येईल. समोरून जेवढा भोजन मिळत आहे तेवढा स्वीकार करणे, स्वतःहून अजिबात मागणे नाही. अर्थात इच्छित भोजनाची कामना सोडून संपादन चारिका करून भिक्षाचर्येच्या नियमाचे यथाविधी पालन करावे. आपली इच्छित भोजनाची म्हणजे जी आपली इच्छा आहे, आपल्याला जे आवडते ते भोजनाची अजिबातही डिमांड करायची नाही. जे आपल्याला भेटत आहे तेच फक्त ग्रहण करायचे. हे कुणासाठी आहे? भिक्खूंसाठी आहे, बरोबर.
आता न तं दुच्चरितं, ह्याचे अर्थ असा आहे, वैश्या वगैरेच्या घरातून भिक्षाटन करताना कुठल्याही प्रकारच्या दुष्चरिताने प्रकटन होऊ देऊ नये. एखादी वेश्या असेल आणि तिच्या घरून आपण जेव्हा भिक्षाटन करत आहोत, तेव्हा कुठल्याही प्रकारच्या आपल्याला दुष्चरित्राने प्रकटन होऊ देऊ नये. असे दुराचरण न करता सदाचारयुक्त धम्माचे पालन करावे. जरी ती वैश्या असेल तरी पण काहीही प्रतिक्रिया न करता सदाचारयुक्त धम्माचे आपण पालन करावे. अर्थात काया, वाचा व मनानेही कोणतीही दुराचरण करू नये. काया, वाचा आणि मनाने कोणतेही दुराचरण करू नये. अशा तऱ्हेने धम्माचे आचरण करणारा सुखाने समाधानाने जगतो. जो व्यक्ती अशा तऱ्हेने धम्माचे आचरण करतो तो सुखाने आणि समाधानाने जगतो. बरोबर आहे. तर गोष्ट होती आजची ही राजा शुद्धोधनाची. ठीक आहे. तर धम्माचे आचरण करणारा सुखाने जगतो हा टॉपिक होता आपला, बरोबर. आता आपण बघितला भाग 1, भाग 2 आपण नंतर बघू. ओके, चला, साधू साधू साधू.